अबोली या मालिकेच्या 11 एप्रिलच्या भागामध्ये पुन्हा एकदा कोर्टामध्ये केस सुरू होते. केस सुरू झाल्यावरती जज साहेब म्हणतात, आता तब्येत कशी आहे प्रतापरावांची? यावरती मग मात्र आता इकडे लगेचच देवदत्त सांगतो, म्हणजे त्यांची तब्येत नाहीच आहे बरी, आपण याच्यामध्ये खूप त्यांची मदत करावी. आता कसेबसे ते इथे उभे राहण्यासाठी आलेले आहेत, पण त्यांच्यावरती झालेला हा जो अन्याय आहे ना तो दूर करण्यासाठी तुम्ही सुद्धा मदत करावी. त्यावरती आता समीर वकील उभे राहतात आणि या सगळ्यामध्ये काल जिथून केस थांबली ना तिथूनच ही केस मला पुढे चालू करायची आहे आणि माझ्या एका विक्टीमला म्हणजे अबोलीला या संदर्भात काही माहिती सांगायची आहे आणि म्हणून मी तिला कोर्टासमोर सादर करण्याची परवानगी मागतो. यावरती जज साहेब अबोलीला कोर्टामध्ये येण्याची परवानगी देतात. अबोली म्हणते, मी कोर्टामध्ये हे बोलण्यासाठी उभं राहिलेली आहे की काल न या प्रकरणाला एक वेगळंच वळण देण्यात आलं. या प्रकरणाला असं वळण देण्यात आलं की एक पिढी विरुद्ध दुसरी पिढी, पण असं नाहीये. इथे लढा न्यायाचा आहे. एक पिढी विरुद्ध दुसरी पिढी असा लढा कधीच होऊ शकत नाही, कारण या सगळ्यामध्ये एका पिढीची चूक नाहीये. जर यांनी चूक केलेली आहे प्रतापरावांनी तर त्या चुकीची शिक्षा त्यांच्या पिढीतल्या सगळ्या लोकांनी भोगावी अशी माझी बिलकुल इच्छा नाहीये, कारण या सगळ्यामध्ये त्यांनी दोष केलाय, त्यांच्या पिढीचा काहीच दोष नाही. त्याचप्रमाणे आमच्या पण पिढीचा दोष नाहीये. जर आमच्या पिढीवरती अत्याचार झाला तर त्याविरुद्ध अन्याय उठवणं हे खरं आहे. त्यामुळे एक पिढी दुसऱ्या पिढीचा आदर करत नाही ही गोष्ट पूर्णपणे चुकीची आहे. याच्याकडे दोन पिढ्यांचा वाद म्हणून बघितला जाऊ नये, तर एका मुलीवरती झालेला अन्याय आणि तो पण एका वयस्कर माणसाने केलेला आहे, वय लक्षात न घेता त्यांनी केलेला गुन्हा लक्षात घेऊन तुम्ही या सगळ्याकडे एक निष्पक्षपातीपणे पाहावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. असं म्हणत अबोली आता आपलं मत अचूकपणे मांडत असते आणि या सगळ्यामध्ये घडलेला प्रकार कोर्टासमोर आणण्याचा प्रयत्न करत असते. मग मात्र जज साहेब अबोलीची बाजू ऐकून घेतात. अबोली सांगते, यामध्ये मनवावरती जो अन्याय झालेला आहे त्यासाठी तुम्ही निपक्षपातीपणे कोणत्याही पिढीचा वाद समोर न आणता हे निर्णय द्यावा ही मी कोर्टाला विनंती करते. असं म्हणत अबोली आपली बाजू सगळ्यांच्या समोर मांडते. अंकुश विचार करतो, वा अबोली, एकदम परफेक्टली बोललीस. समीर वकील म्हणतात हो, आणि याच बेसवरती एका एका नराधमाने एका बाईवरती केलेला अत्याचार हा मला सगळ्यांच्या समोर आणायचा आहे. यावरती अबोली म्हणते, हो, या सगळ्यामध्ये मला ज्या वेळेला कळालं ना की हे आजारी पडलेत, म्हणजे इथे कोर्टातच त्यांना अटॅक आल्याचं त्यांना समजलं, म्हणून मी मुलगी म्हणून त्यांच्यासोबत गेले होते. त्यांना काही मदत हवे का हे सगळं पाहिलं आणि तिथून मी बाहेर पडले होते.
ज्या वेळेला तिथून मी बाहेर पडले तेव्हा माझ्या आईची पर्स आतमध्ये राहिल्यामुळे मी पुन्हा एकदा आत गेले आणि पाहिलं तर काय, हे उठून बसले होते. म्हणजे आता प्रतापराव उठून बसले होते आणि त्यांच्या माणसांसोबत हसत खिदळत होते. मग जर कोर्टामध्ये यांना अटॅक आला होता, तिकडे उपचार चालू होते, मग इकडे ते लगेच हसत खेळत कसे काय होते? मला या सगळ्याचा जाब विचारायचा आहे. म्हणजे कोर्टापासून बचावासाठी केलेलं हे नाटक होतं का? या सगळ्यामध्ये माझ्या मनवा अशिलाला न्याय मिळणार आहे की नाही? म्हणजे कोर्टामध्ये नाटक करून हॉस्पिटलमध्ये लपून बसणं हे यांची जर का युक्ती असेल तर हे सगळं कोर्टासमोर आलंच पाहिजे. मला हे कोर्टासमोर आणलंच पाहिजे आणि मी जे डोळ्याने पाहिलं ते मी कोर्टासमोर सांगत आहे. असं म्हणत प्रतापरावांचं सगळं भांडं अबोलीने फोडलेलं असतं. मग मात्र आता देवदत्त काही बोलणार तितक्यात आता वकील सांगतात, समीर वकील, हे बघा या सगळ्यामध्ये यांनी ही पळवाट शोधलेली आहे. देवदत्त उभा राहतो आणि काही पळवाट नाहीये, म्हणजे हे म्हणतील ते सत्य का? मग बाकीच्या पुराव्यांचं काय? मी या संदर्भात पुरावे सादर करू इच्छितो. हे म्हणतायत ते मी पण पाहिलं, म्हणजे ते आपल्या माणसांसोबत हसत खिदळत होते, पण हॉस्पिटलमध्ये हसणं खिदळणं यावरून हे सिद्ध होत नाहीये की तो माणूस खोटं बोलतोय म्हणून. हे बघा, या सगळ्यामध्ये माझा अशील निर्दोष आहे. म्हणजे त्यांना थोडंसं बरं वाटलं, फॅमिली वातावरण मिळालं म्हणून ते हसून खेळून बोलायला लागले. मग तुम्हाला जर का पुरावे हवे तर डॉक्टरांना विचारा, डॉक्टर पण खोटं बोलतायत का? तिथे असलेले तैनात असलेले तुम्ही न कॉन्स्टेबल त्यांना विचारा की हे आजारी होते की नाही. या बाईने एकटीने बघितलं आणि तुम्ही पुरावा म्हणून हिचं म्हणणं ऐकणार का? ही जे म्हणते ते खरं मानणार का? तर खरं हे आहे की माझे अशील खरंच आजारी होते आणि त्याचे पुरावे डॉक्टर आणि त्यांचे सर्टिफिकेट देऊ शकतात. हवे असेल तर कोर्टासमोर मी हे सादर करू शकतो. खरं तर ज्या वेळेला मी ही केस घेतली ना त्याच वेळेला या लोकांनी येऊन मला भेट दिली होती, मला भेट देऊन माझ्यावरती जोर जबरदस्ती केली होती आणि या सगळ्याचा माझ्याकडे पुरावा सुद्धा आहे. त्याआधी माझे अशील प्रतापराव हे आजारी आहेत याचे पुरावे मी सादर करू इच्छितो असं म्हणत कोर्टासमोर फाईल दाखवत आता मात्र डॉक्टरांचे सर्टिफिकेट दाखवत प्रतापराव खरंच आजारी आहेत, त्यांचं बीपी शूटआउट झालं होतं, माइल्ड हार्ट अटॅक सारखी सिच्युएशन झाली होती, हे सगळं कोर्टामध्ये देवदत्त सिद्ध करतो. आणि कोर्टासमोर सर्टिफिकेट असल्यावरती पुराव्यावरती कोर्ट चालतं. कोर्टाला देवदत्त आजारी म्हणजेच प्रतापराव आजारी आहेत हे देवदत्तच्या स्टेटमेंटवरती विश्वास बसतो. आता अबोलीची एक बाजू खोडून काढल्यावरती पुढे आता लगेचच इकडे देवदत्त सांगतो, ज्या वेळेला ह्यांना समजलं की मी यांची केस घेतोय तेव्हा यांनी माझी भेट घेतली. अबोली म्हणते आम्ही भेट नाही घेतली, हे आमच्या घरी आले होते, यांनी आमच्या घरी येऊन आम्हाला धमकवण्याचा प्रकार केला आणि ज्या वेळेला मी मामा म्हणून यांचं आदरातिथ्य केलं पण यांनी मनवाला पैसे देऊन विकत घेण्याच्या गोष्टी केल्या, मग मात्र यांना तिकडून बाहेर काढलं. यावर देवदत्त म्हणतो ही मुलगी बरोबर खोटं बोलते आहे, कारण हिनेच मला अप्रोच केला, हिने मला धमक्या दिल्या की तुम्ही ही केस मागे घ्या, काय आहे ते कोर्टाबाहेर मिटवा, आणि यासाठी हिने पैशाची पण डिमांड केली. अबोली म्हणते हे पूर्णपणे खोटं आहे, देवदत्त म्हणतो, माझ्याकडे पुरावा आहे. असं म्हणत देवदत्त ज्या वेळेला अबोली मनवावरती अत्याचार झाला त्यावेळेला त्याला द्यायला गेलेली धमकी सगळी आता रेकॉर्ड केलेली देवदत्त दाखवतो. अबोली म्हणते, हे खोटं आहे, मनवाला यांनी पकडलं होतं, ह्यांच्या गुंडांनी मनवावरती अत्याचार केला आणि त्या अत्याचाराला प्रतिकार म्हणून मी त्या गुंडांना बेदम मार दिला आणि मग यांच्याकडे देवदत्त वकिलांकडे गेले होते जाब विचारायला, तेव्हाच हे रेकॉर्डिंग आहे. यावरती देवदत्त म्हणतात, मनवावरती अत्याचार, मग मनवावरती अत्याचार झाला होता तर यांनी पोलीस कंप्लेंट केली होती का, विचारा ह्यांना. आता मात्र अंकुश गडबडतो, कारण अंकुशने अबोलीला ऑलरेडी सांगितलेलं असतं की अबोली तू पोलीस कंप्लेंट कर. अबोली म्हणते, आम्ही त्यावेळेला पोलीस कंप्लेंट केली नव्हती, पण यांना जाऊन आम्ही दम दिला होता आणि त्यांना सांगितलं होतं की पुन्हा हे करू नका. यावरती देवदत्त म्हणतो, तुम्ही वकिलीचा अभ्यास करताय ना, मग वकिलीचा अभ्यास करताना तुम्हाला इतकं तर कळलं पाहिजे की तुम्ही पोलीस कंप्लेंट करायला पाहिजे होती, मग कसला तुम्ही वकील बनणार आणि तुमचे नवरा कसला इन्स्पेक्टर. अंकुशला आठवतं ज्या वेळेला मनवावरती अत्याचार झालेला असतो, मनवाला किडनॅप करून नेण्यात आलेलं असतं, जेव्हा अबोलीने मनवाला सोडवून आणलेलं असतं तेव्हा मात्र अंकुशने अबोलीला सांगितलेलं असतं की आपण न याविरुद्ध पोलीस कंप्लेंट करूया, पण अबोलीने त्यावेळेला ऐकलेलं नसतं. अबोली म्हणते, सर आत्ता जर का आपण पोलीस कंप्लेंट केली ना तर या सगळ्यामध्ये म्हणजे खूप मनवाची बदनामी होईल, तुम्हाला समजत नाहीये सर, जर का आत्ता मनवाची बदनामी झाली तर हे आपल्याला परवडणार नाही, कारण मनवावरती सारखे सारखे असे आरोप होत राहिले तर मात्र कोर्टामध्ये आपली बाजू ढिली पडेल, म्हणून सध्या आपण नको करूया. आणि अबोलीला पण हे आठवतं की ते करून आपण खूप मोठी चूक केली. अंकुश सर आपल्याला सांगत होते की आपण कंप्लेंट करूया, पण आपण कंप्लेंट करू दिली नाही, ही आपली सगळ्यात मोठी चूक झाली. देवदत्त म्हणतो, सांगा हिच्यावरती अत्याचार झाल्याची कंप्लेंट कुठे आहे का, म्हणजे हे खोटं बोलतायत, हे खोटं बोलतायत, ही मला धमकी द्यायला आली होती, माझ्याकडून पैसे उकळण्यासाठी हे सगळं करण्यात आलेलं होतं. मी कोर्टाला नम्र विनंती करतो की या सगळ्यामध्ये माझे अशील प्रतापराव अहिरे हे निर्दोष आहेत, त्यांना अडकवण्याचा जो प्रयत्न या लोकांनी केलेला आहे ना त्या प्रयत्नाच्या विरोधात आता मात्र कोर्टामध्ये यांना समज देण्यात यावी. आणि माझ्या अशिलाकडे बघा त्यांची काय अवस्था झाली, एका मुलीने त्यांच्यावरती आरोप केलेले आहेत, म्हणून मी म्हणतो एक पिढी विरुद्ध दुसरी पिढी, पहिली पिढी यांना काही काम न करता पैशाची लालसा, तर दुसरी पिढी ही अशी स्वतःच्या मनाला लावून घेणारी, आणि हा दोन पिढ्यांचाच वाद आहे. असं म्हणत देवदत्त आपली वकिली कसं पणाला लावत जेवढं खोटं रेटता येईल तेवढं खोटं रेटत असतो, पण एक चूक करून अबोली फसलेली असते ती म्हणजे मनवावरती झालेल्या अत्याचाराची पोलीस कंप्लेंट न करणं. देवदत्त म्हणतो, जर कंप्लेंटच नाहीये तर काय होणार, पण पुढे मला बोलवायचं आहे अंकुश शिंदे यांना. अंकुशला आता विटनेस बॉक्समध्ये बोलवत मग मात्र इकडे आता देवदत्त सांगतो, तुमच्या वडिलांवरती तुमची खूप श्रद्धा ना. अंकुश म्हणतो, माझे वडील मला परमेश्वराच्या ठिकाणी आहेत. यावरती देवदत्त म्हणतो, मला माहितीये ना, पण तुमचे परमेश्वर आणि ही मनवा, हिची आई यांचं अफेअर होतं. अंकुश चिडतो आणि खबरदार माझ्या वडिलांविषयी एक शब्द बोललात तर. यावरती काका म्हणतात, डोकं फिरलंय का तुझं? असं काहीच नव्हतं. त्यावरती मग मात्र देवदत्त म्हणतात, मग मनवाला या घरामध्ये येण्यापासून तुम्ही का थांबवत होतात? मनवाला या घरामध्ये येण्यापासून विरोध का होता? कारण कारण ना तुमच्या आईचं, तुमच्या म्हणजे मनवाच्या आईचं तुमच्या वडिलांसोबत अनैतिक संबंध होते म्हणून ना, आणि याचा पुरावा मी सादर करू इच्छितो. असं म्हणत आता मात्र इकडे अंकुश चिडतो आणि देवदत्तवरती धावून जातो. खबरदार खबरदार जर माझ्या वडिलांविषयी एक शब्द बोललास तर गाठ माझ्याशी आहे. यावरती मग मात्र देवदत्त म्हणतो, माझ्याकडे पुरावा आहे. आणि पुरावा म्हणून देवदत्तने आता मनवाच्या आईला ज्योतीला कोर्टात बोलवलेलं असतं. ज्योती आता कोर्टात येते. ज्योतीला पाहता सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो.